हा हा, तुम्ही काय करताय? तुम्ही साधे माणसं आपली भिक्षुकी करत असाल, नाही तर भिक्षा करता का? अहो लग्न ही भिक्षुकी करता का? करता ना? हा, चांगलं केलं, चांगलं चांगलं पाहिजे. ब्राह्मण पाहिजे गावात, सगळ्या जातीची माणसं पाहिजेत. म्हणजे गाव सोडून कुठल्याच माणसाला बाहेर जावं लागत नाही, सगळ्या समाजाची माणसं. चाणक्याने आपल्या राजनीतीत म्हटलंय, ज्या गावात सगळ्या समाजाची माणसं असतात त्यावेळी ते गाव सुखात राहतं. पण जिथे एक दोनच गट असतात, हे मग ते सुख कुणालाच लागून देत नाही. मग तर लयच वाईट राहू. त्या गटबाजीने बेकारी केली, अतिशय वाईट वाईट दिवस आणलं. काय झालंय त्याचा काय परिणाम? काय परिणाम काय आहे? वाईटच परिणाम आहे. पण अनुभवाने साधू संतांनी आपलं जीवन तुमच्या माझ्यासाठी वाहिलं माय बाप. देवत्व त्यांच्याजवळ आहे, या महात्म्यात देवत्व आहे. देव पाहायला दुसरीकडे जायचं नाही. आणि अशा महात्म्याचं दर्शन झालं, पायावर डोकं टेकलं गेलं आपलं, तर अनंत जन्माचं पाप जातं माय बाप. पाप ताप दैन्य वगैरे हे काही राहतच नाही, काही राहतच नाही. फक्त ती चरण धूळ मस्तकाला लागली, डोकं टेकलं एकदा माय बाप. पण त्याच्यासाठी साधूचं दर्शन बी काय फुकट होतं काय? त्यालाही अनंत जन्माचं पुण्य लागतं. बरं का दादा, कोणी कोणाच्यात येत नाही, जात नाही, तसं नाही. आणि आज तुम्ही भाग्यवान ठरलाय की दोन गोसाई जेवायला तुमच्याकडे, याच्यापेक्षा भाग्य काय असतं माय बाप? ते भाग्यच आहे. जेवत असेल का गोसाई? हे नंगड जात आहे ती, हा, गरीब जात नसते गोसाईची. हा, ते कोणाकडे जात नाहीत कधीच. नशिबाने आपलं भेटत, दर्शन भेटत. पण ह्या त्याच्या अगोदर आपल्याकडं पुण्य असावं लागतं. असा महात्मा आपल्या आयुष्यात मिळावा, भेटावा. आपल्याकडे काय पुण्य लागतं, त्याच्याशिवाय साधूचं दर्शन कसं माय बाप? पुण्य फळ दे बहुतारी
आजी फिटले माझे गोरे, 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 आजी फिटले माझे.
कधी अवहेलना केली नाही माझ्या आयुष्यात, म्हणजे गुणीजनांचा आदर केला आयुष्यभर. त्याच्या विरोधात जर कोणी बोललं तर काय त्याला बोलाल, त्याचं नावच नाही मग त्याचं. काल एक जण म्हणलं दोन चाले म्हणे काय तर हजार रुपये त्याला दीड हजार कशाला द्यायचे? त्याला म्हणलं आठ देऊन तुला पाच हजार देतो, तुझ्या आईचा बोकुड तुझ्या. त्यांची काय बरोबरी करतो तू? एक स्वर लावायला सहा स्वर लावायला नुसता शुद्ध सहा लागला तर त्याला महिना महिना घासावं लागते. हे फुकट निघतात नाही बोल. हिशोब करी जाऊ नका या गोष्टीचा. तुमचा विषयच नाही सामान्य माणसाचा. कलावंताची कला हे अजरामर असते माहिती. आणि एक गोष्ट सांगतो, मेंदू आणि हृदय हे आयुष्यात विसरायचंच नाही कधी. मेंदू आणि हृदय या दोन्हीचं अंतर मोजलं की मध्यंतरीला कंठ असतो. काय बोलतोय मी? मेंदू आणि हृदय या दोन्हीचं अंतर मोजलं की मध्यंतरीला कंठ आहे. मेंदू आणि हृदय एकरूप होऊन ज्यावेळी कंठातून स्वर निघतो त्यावेळी तो परमात्म्यापर्यंत पोहोचत असतो. परमात्म्यापर्यंत. म्हणून एकांतात गायचं, त्याच्यासाठी गा. एके दिवशी बघा काय वेगळा आनंद मिळतो. खास ह्यांच्यासाठी गाताना दहा पैसा आणि त्याच्यासाठी गाताना आत्मिक सुख भेटून जाईल मायबाप, ते कसल्याच किमतीने मोजता यायचं नाही. हो, अमोल किंमत आहे ते. पण देव आहे, काय असतं देवाचं कधी अनुभवायला मिळतं ते. अहो विरोध आहे सगळ्यांना. तुकोबारायच्या, ज्ञानोबारायच्या, नाथबाबांच्या काळात काय विरोध कमी होता काय? तुकोबारायला काठीने छटकारलंच लोकांनी, फटकारलं त्या काळात. नाथबाबांच्या अंगावर थुंकली माणसं, ज्ञानोबारायची झोळी फाडली लोकांनी. इतका विरोध आहे का आता? अहो आदराने बोलवी त्या वारकऱ्यांना, पायावर डोकं टेकून म्हणेन ती वाट जेवायला काय. आणि आमच्या पुण्यात तर काय काय साहेब, हो माऊलीचा सोहळा आल्यावर अहो कुठले कधी वारकऱ्यांनी न खाल्लेले पदार्थ खाऊ घालतात वारकऱ्यांना. तर श्रद्धेने घालतोय माणूस. आज प्रेम आहे आपल्याबद्दल, पण ते प्रेम टिकवण्यासाठी आपण सुद्धा अहो ज्या पायावर डोकं ठेवायचं ते पाय जरा चांगलं ठेवायला शिका, नाही तर ते जर बिघडले ना का मग वाटोळं झालं रे परमार्थाचं. मग पायावर धोंडं घालतात लोक मोठ्यांना, काय उपयोगीचं नाही. हा जाऊ द्या, हे लय बेकार बोललो.
ध्यानात राहत नाही माझ्या. तुकोबारायच्या काळात तर सगळे गावच विरोधात होतं, पाटील विरोधात, कुलकर्णी विरोधात, त्या काळचे तथाकथित संत विरोधात, सगळं गडी एकत्र आलं आणि तुकोबारायच्या घरी आलं. आल्यावर विचारलं, महाराज कुठे आहेत? ते म्हणजे इंद्रायणीच्या क किनाऱ्यावर गेले, ते नांदुरकीच्या झाडाखाली भजन करतात. मग त्यांनी लिहिलेलं पुस्तक ती गा वह्या कुठे आहेत? जिजाबाई खेकसल्या, म्हणजे त्या वह्याला मी हात लावून द्यायचे नाही. समाज सगळाच गाव विरोधात, बळजबरीने त्याने त्या वह्या गुंडाळल्या. आणि अक्षरशः तुकोबारायच्या समोर आणून मांडले होते गाठोडे, वह्याचं म्हणजे गाथ्याचं. आणि तुमच्या हाताने दगड बांधून ह्या डोहात टाका, हे वेद प्रामाण्य नाही याला, याला संत प्रामाण्य नाही, हे शास्त्राला धरून नाही आणि काव्य करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. महाराजांच्या डोळ्यातून पाणी आलं की शतकोटी अभंगाची प्रेरणा घेऊन आपण नामदेवरायाच्या रूपाने पंढरपुरात अवतीर्ण झालो. शहाण्णव कोटी अभंग लिहिले आणि चार कोटी शिल्लक राहिले तोपर्यंत आयुष्य संपुष्टात आलं. आणि ते चार कोटी पूर्ण करण्यासाठी तुकोबारायाच्या रूपाने आपण इथं भगवंताच्या कृपेने हे अभंग लिहिले आणि तेही त्याचीच इच्छा आहे म्हणून बुडवून टाकायला हे लोक सांगतात की त्याच्यातला परमात्माच सांगतो या लोकांना. तुकोबारायाने आपल्या हाताने जड अंतःकरणाने दगड बांधले, ते गाथा आपण स्वयं समर्पित केला इंद्रायणीच्या डोहात. बुडाला नाही तो गाथा. पांडुरंगाने तो गाथा आपल्या हृदयाला गच्च आवळून धरला, बुडालाच नाही. हा, काय मजा आहे. देवाला माहीत होतं हा गाथा जर या इंद्रायणीच्या डोहात बुडाला तर महाराष्ट्राचा परमार्थ बुडाल्याशिवाय राहायचा नाही. आपला परमार्थ बुडाल्याशिवाय राहायचा नाही. हो. जशा पाण्यावर लहाया तराव्या.
जळी दगडा सहित वया, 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 जळी दगडा सहित वया. हरी आला दर्शनाया, हरी आला दर्शनाया, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. हरी आला दर्शनाया, धन्य तुकोबा समर्थ, तुकोबा समर्थ धन्य, तुकोबा समर्थ धन्य, तुकोबा समर्थ. आचरी नगराचे तळमया तारी नजरे चालया, सिद्ध तुकोबा समर्थ, जेने केला हा गुण, जेने केला हा गुण, जेने केला हा.
सुंदर मजा आली पाहिजे, आनंद मिळाला पाहिजे. काय आहे? तेरा दिवस वह्या पाण्यावर पाण्यात उपोषण केलं महाराजांनी. अन्नग्रहण नाही, पाणी नाही, काय नाही. इंद्रायणीच्या किनाऱ्यावर घाटाला बसून राहिले महाराज, काहीच नाही. साक्षात्कार झाला पांडुरंगाचा की आम्ही स्वतः गाथा घेऊन येतोय. भगवंताने आपल्या स्वहस्ते तुकोबारायाच्या हातात गाथा दिली. टाळ विण्याच्या गजरात, मृदंगाच्या थापीवर, विठोबा रखुमाईच्या भजनात हा गाथा मंदिरात आला आणि सर्वांना आनंद झाला, आश्चर्य निर्माण झालं. सगळीकडे ही चर्चा चालू झाली होती. तुकोबाराय महाराज या दुर्जनाने पानं खालीवर लावली, गोळा केलेली होती. तुकोबाराय अनुक्रमणिकेप्रमाणे पानं लावत होते, पण ग्रंथ लावून झाला, दोन पानं कमी पडली त्याच्यात. दोन पानं सापडानातच, दोन पानं सापडानात. त्याने आपल्या मुलाला विचारलं, काशीबाई आपण पानं घेतली याच्यातली दोन? ते म्हणले बाबा नाही. भागीरथी आपण पानं घेतली? ते म्हणले नाही. विठोबा तो नाही. शेजारी पाजारच्या मुलांना विचारलं, नाही कोणीच होय म्हणलं. शेवटी आपल्या धर्मपत्नीकडे वळले. जिजाबाई जरी नाव असलं तरी आवली या नावाने तुकोबाराय हाक मारायचे. आवली आपण पानं घेतली याच्यातली? नाही असं जरा आडखळत उत्तर दिलं. हा, हे गाड्यांचा अनुभव आहे. जर खिशातलं हजार पाचशे हाणलं बायकोनी आणि विचारलं ह्याच्यातलं पैसे कमी झाले तो घेतले, मी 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 कशाला मी समजायचा हाक मारला. आता काय झालं, सोपं असतंय. तसं हो हो केलं. तुकोबाराय म्हणले सांगा घेतल्यात का पानं? महाराज घेतल्यात. कुठे आहेत? कमराला खोसल्यात. अहो तुम्हाला लिहिता वाचता येत नाही, तुम्ही अक्षरशत्रू आहे, मग ही गाथ्याची पानं कमराला कशामुळे खोसली? ते म्हणले मला माहीत आहे मला लिहिता वाचता येत नाही, मी अक्षरशत्रू हे मला माहीत आहे, पण मला एक माहीत आहे की ही पानं तेरा दिवस पाण्यात राहिली पण बुडली नाही. हो, ही पानं तेरा दिवस राहिली तरी पाण्यात बुडली नाही. मला बी इरी बारोवर पाण्याला जावं लागतं.
मी जर घसरून पडले तर ही गाथ्याची पानं मला तारल्याशिवाय राहणार नाही, तारल्याशिवाय राहणार नाही. ऐसा ज्याचा अनुभव, या अनुभवावर हे तत्वज्ञान उभं राहत. आणि असा तत्वज्ञ पुरुष कधी विकाराच्या आहारी जात नाही, तो विकाराच्या आहारी जात नाही. शास्त्रात जरी सहा विकार सांगितले असले तरी प्रामुख्याने दोनच विकाराचा विचार जास्त केला. मला वाटतं अर्जुनाचा प्रश्न आहे भगवंताला, अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषा अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजिता. असे कोणते विकार आहेत की ज्याच्यामुळं जीव पापाला प्रवृत्त होतो? काम यश क्रोध यश रजोगुण समुद्भवा महाशनो महापापमा विदनेमिह वैरिणम तव हे काम क्रोध उपाही जया ते कृपेची साठवण नाही हे कृतांताच्या ठाई मानी जाती. ज्ञाननिधीचे भुजंग विषयदरीचे वाघ भजन मार्गीचे मांग मारक असे या विकाराचं वर्णन आहे. पण साधू संतांना या विकाराची भीतीच वाटत नाही. का? त्याने विकार पायदळ्या देऊ. काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही आणि इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी.
आम्ही झालो गोसावी.
याच्यासाठी अभंगाचं तिसरं चरण.
काम क्रोधा नाही, काम क्रोधा नाही ताणी, काम क्रोधा नाही ताणी, बुद्धी झाली समता, बुद्धी झाली समता, देवतया जवळी असे, देवतया जवळी असे, बुद्धी झाली समता, बुद्धी झाली समता, देवतया जवळी असे, देवतया जवळी असे. आ काम क्रोध नाही ताणी, बुद्धी झाली समता, देवतया जवळी असे, आपणासे दर्शनी. आ काम क्रोध
काम क्रोध नाही. असे दोन महान साधू होऊन गेले आपले, एक शुकदेवजी आणि दुसरे हनुमानजी. यांच्याकडे कामाला स्थानच नव्हतं मायबाप. त्याचं वर्णन आलंय सुंदर. खेळिया माझी हनुम्या
खेळिया माझी
तेथे कैसे भाटल रे,
तेथे कैसे भाटले,
रामागड्याची आवडी मोठी,
रामगडाची आवडी मोठी,
रामागड्याची आवडी मोठी,
रामगडाची आवडी मोठी,
म्हणून लंके फेडिले,
म्हणून लंके फेडिले,
म्हणून लंके म्हणून लंके फेडिले.
फेडिले, ऐक खेळिया तुझा सांगतो, जाणून खेळ खेळिया रे, ऐक खेळिया तुझा सांगतो, जाणून खेळ खेळिया रे, जाणून खेळ खेळिया रे, जाणून खेळ खेळिया रे.
आणि लागतंय ते पोषक जेवढं आणि पेटी वाजवत नाहीत का कोण तिकडे? ते स्वर बंदिस्त राहतो पेटी असते. हे सारखं हे काय ते जमिनात कधी मध्येच असतं, ते सोडत नाही पण ते ह्याचे तू आहे तुझ्याकडे साधन, मला नाही ना उपयोगी झालं, जाऊ द्या राहू काही नाही. काम ते त्यांना नाहीत विकार आले, हे काम करून जाऊ दे. विकार या दोन महापुरुषाला आले नाही का? त्याचं एकमेव कारण सतत अंतर अंतर्मन केंद्रित होतं आत्मस्वरूपाच्या ठिकाणी. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी ज्याच्या अंतःकरण चतुष्टय संपूर्ण लय पावलेले, द्रष्टा दृश्य वस्तूला घेऊन दर्शनासकट लोपलेला आहे, त्याला विकार करतात काय मायबाप? त्याला विकार काही करत नाही. विकार शरीर इंद्रियाच्या माध्यमातून विषयाचं सेवन ज्यांच्या जीवनात विशेष ठरलं नाही, एक विषय तो सकळांचा हरी.
विषय तो त्यांचा झाला नारायण, नावये जन धन माता पिता, नावये जन धन माता विषय तो झाला नारायण,
विशेष स्पर्श करत नाही. आपणही एवढंच पथ्य पाळायचं. टाहो फोडून देवाला हाक मारायची मायबाप. रामकृष्ण टाहो नित्य फोडी. एकच रावण बापू असा होऊन गेला की जे उलट पाठवतो त्या रावणाचं उगाच माप काढतात आमची महाराज म्हणजे रावण असा होता तसा होता, तुझ्यापेक्षा बरा होता. रावणाची काय बरोबरी करतो? ऐंशी हजार बायका सांभाळल्या त्यांनी. तुला एकीनेच घराच्या बाहेर काढलं. ऐंशी हजार बायका होत्या रावणाला, सव्वा लाख नातू, दोन अडीच लाख मुलं, एकट्याची भावकी इगडी पुन्हा. खरा विधानसभेच्या आधी पाहिजे होता रावण. घरच्या मतावर पंधरा जागा आणल्या असत्या त्याने आणि हे तिघात चौथा गट बसला असता, रावण गट. त्यांनी त्याच्याबरोबर युती केली असते, तितक्या भागा रावणाने काय त्याच्याबरोबर बोलायचं? म्हणून काय काळजी करू नका, घाबरू नका, मला नाही काय करीत. सगळी चमकून आलेलो मी. हा आता नाही तरी माझं काय आता बसायचं राहिले, शिल्लकही नाही. पण हुशार आहे ब्राह्मण. ब्राह्मण मुळातच हुशार असतात. एखादंच घर पण गाव फिरवतं सगळं. तुमचं नाही, देवा शपथ नाही. आता तुम्ही योगायोगाने आले, दाखवून हनत्यान नाही मला माणसं, तसं नाही. पण हुशार, पण बुद्धी त्यांच्याकडंच, कोणाकडे नाही. मुखातूनच ब्राह्मण, बाहूत क्षत्रिय, पोटात वैश्य आणि पायात शूद्र. चातुर्वर्ण्यम गो मया सृष्टम गुणकर्म विभागशा. हे चातुर्वर्ण शरीरावरच आहेत ना सगळे. ज्याच्या मुखातून वेद अथर्व वगैरे म्हणतात. म्हणायचे शिकणार का ब्राह्मण आहेत का कोण? ओम भद्रम कर्णे विशृणुयाम देवा भद्रम पश्चिमाक्ष बीजे जत्रा स्थिरे रंगे स्तुष्टवानस्तनूभि वेशम देवम हितम यदायु. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्ष तत्व. त्यांना वाचा येत नाही. काय एखादा नमुना जटाटवी गलज जल प्रह पावितस्थले गले वलंब्य लंबिता भुजंग तुंग मालिकाम डम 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 निनाद डमर वयम चकार चंड तांडवम तनोतु नः शिव शिवम. जटा कटाह संभ्रम भ्रमण्य बिंब विनोद वीची वल्लरी विहार विराजमान मूर्ती धगत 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 ज्वलन लाट पट्ट पाल किशोर चंद्रशेखर रती प्रदीक्षणम मम धराधरेंद्र नंदिनी विलास बंधु बंधु स्फुरद्दिगंत संत प्रबोध मान मान. हे रावणाने लिहिलेलं काव्य, ती काय लुंग्या सुंग्याने केलेली कविता आहे होय. तसलं तर मी फाट्यापर्यंत जायचो पंचवीस देईन. सासूच्या घरी जावई पाहुणा, सासू म्हणती बसा बसा, त्याने विचारलं इकडला बेत कसा कसा, बसा बसाला कसा कसा जॉईंट झाला. ती म्हणले गाय गाभण म्हैस पार्टी आणि शिळी देते पसा पसा, आणि माझ्या बोटाला झालंय नको ग ते करतंय ठसा ठसा. काय नाही तशा नवऱ्याचं नाव घेताना उखाणा नाही तो बाय म्हणा. काय असतं का त्याला अर्थ नसतो, काय नसतं. आत घरात मधघर तुझ्या बापाने केलं आणि मधघरात देवघर कुणी केलंय का? देवघरात पलंग कुणी टाकलाय का? पलंगावर गादी, गादी नसली तर काय बोराटे हातारती का? आणि गादीवर उशी, उशी नाही तर काय दोंडा मांडायचा का? आणि उशीवर बशी, बशी नाही तर काय काय म्हणते ते? आणि बशीत कप हांडा मांड म्हणजे तुझं समाधान होतं. आणि कपात चहा म्हणलं एंड्रेल होत, आणि चहात पडली माशीन टिंब टिंब गेली काशीन म्या धरली एखादीच. काय वारकऱ्याची अवलाद. काय असं कसं बोलतो एखादा नाही सगळं अतिशय अवघड. तरी ते रुखवत गेलंय अलीकडं. नाही त्या रुखवतावरच्या आणाने तर आमच्याकडं मारामाऱ्या झाल्या, गुंगी फुटली बारात जाऊन. म्हाताऱ्या बाया असत्या त्या रुखवतावरच्या आणा माग लय म्हा तसल्या म्हाताऱ्या न्यायच्याच नाहीत लग्नात. आयला वराडाला जागा दिली तरी म्हातारी तिकडल्या घरात जाऊन त्या नवरदेवाच्या फिरून येऊन इकडं म्हणे काय कशी काय दिली बाया पोरगी, काय नाही घरात, तुला नांदायचंय का तिथं? तीच सराव सकावाला काय म्हातारी काय कळतच नाही मला. नाही कशासाठी बोलतोय, काय नाव घेतं त्या म्हाताऱ्याचं? आला आला रुकवतो रुकवतो रोती लापशी आणि येईन बाईच्या बिंबीत इंजान पाणी हापशी म्हणतो. मारामारी नाही व्हायच्या तर काय होत्या नाही का? हे असतं. म्हाताऱ्या माणसाबद्दल मला प्रेम आहे, आदर आहे, घरी राहतात आणि निघूच नका कुठं नेऊ. अहो एका तरुण पोराचं लग्न झालंय, नवीन सात आठ दिवस झाले, हिरो होंडा गाडी. हा ते लगेच गाडीवर बसला की ती बाई मुलगी नवीन नटून थटून महाग बसली नवऱ्याच्या बसायला लागली. तोवर म्हातारी आजी बाईला कुठं चालला? म्हणला खंडोबाच्या देवीच्या पाया पडून येतो आम्ही दोघं. मी येऊ का? आता तुला काय मातीत घालायची का तिथं? आता ही नवीन जोड लग्न मोकळ्या मनाने जाऊन द्यायची तर ही पोरसान बरोबर.
मी तिथंच होतो. म्हणलं मावशी तुझी व्यवस्था मी करतो. म्हणजे कुठं? म्हणलं गंगासागरला. म्हणजे तिथं काय? म्हणलं कपिल मुनीच्या आशीर्वादातून ढकलून देते समुद्रात, तुला माघारी चालवीत नाही. काय जीवन आहे येड्या, काय हे चांगलं जगायला शिका. जगू द्या पारमार्थ, मोक्ष नाही मिळाला चालू, पण चांगलं जीवन, मजेचा संसार, सुखात आनंदात. मला बरं वाटलं घरी तुमच्या दादा, सगळे खुशाल होते, चेहरा प्रसन्न होता. नाही तर वारकरी आले काय तुझं काय मान मोडली का काय रोग आला तुला? अरे आनंदात राहायचं, जीवन सुंदर आहे. देवाचं नाव टाहो फोडून घ्यायचं. विठोबा.